राहुरी तालुक्यातील उमरे परिसरात दिनांक सहा जानेवारी रोजी सायंकाळच्या दरम्यान तीन चाकी रिक्षा व ट्रॅव्हल्स बसचा भीषण अपघात होऊन या अपघातात तीन जण जागीच ठार झाले, तर अनेक जण गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील उमरे परिसरात असलेल्या तांबे पेट्रोल पंपजवळ दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सव्वा चार वाजेदरम्यान नाशिक येथील काही तरुण तीन चाकी रिक्षातून शिंगणापूर येथे दर्शनासाठी जात होते. त्याचवेळी एक खाजगी ट्रॅव्हल्स बस शिंगणापूर येथून राहुरीकडे येत होती. यावेळी ओव्हरटेक करण्याच्या नादात तीन चाकी रिक्षा व ट्रॅव्हल बसचा समोरासमोर भीषण अपघात झाला. धडक दिल्यानंतर ट्रॅ- ट्रॅव्हल बस रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली. या अपघातात रिक्षामधील तीन जण जागीच ठार झाल्याची माहिती समोर येत आहे. तर रिक्षामधील इतर तरुण व ट्रॅव्हल्स मधील काही भाविक असे अनेक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. परिसरातील काही तरुणांनी तातडीने घटनास्थळी धाव मदत मदत कार्य सुरू केले. राहुरी येथील भागवत वराळे, बाळासाहेब वराळ, प्रथमेश वराळे, आकाश लहांगे, सचिन जाधव आदी रुग्णवाहिका चालक रुग्णवाहिका घेऊन तातडीने घटनास्थळी हजर झाले आणि जखमींना तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तीन तरुणांना घोषित मृत घोषित केले. तसेच जखमी झालेल्या अनेक तरुणांना इतरत्र खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. अपघातस्थळी रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता, असे प्रत्यक्षदर्शी सांगत आहे. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.